राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत kalyan पूर्व येथील मॉडेल इंग्लिश हायस्कूल व महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संविधानाचे महत्त्व आणि नागरिकांचे कर्तव्य या मुख्य विषयांवर आधारित कार्यक्रमाचे शाळेचे वातावरण देशभक्तीने भारावून गेले. सन एकोणीसशे सत्याहत्तर साली स्थापन झालेल्या या शाळेने जनजागृतीपर प्रभात फेरीसह विविध उपक्रमांद्वारे संविधान दिनाचे महत्त्व पटवून दिले. विद्यार्थ्यांनी संविधान दिनावर भाषण व नृत्य सादर केले. तसेच संविधान के मौलिक अधिकार या विषयावरील पथनाट्याद्वारे समाजातील नागरिकांपर्यंत जनजागृती संदेश पोहोचवला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थित मान्यवरांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान पुस्तकाचे पूजन ॲडव्होकेट प्राध्यापक नागसेना सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे आधारस्तंभ भगवान भोईर, संस्थेचे सचिव आनंद नायर, सहसचिव निलेश शिंदे व खजिनदार नरेंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमातील प्रमुख मान्यवर व कायदे तज्ज्ञ ॲडव्होकेट प्राध्यापक नागसेना सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात संविधान वाचणे आणि समजून घेणे हे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य असल्याचं सांगितलं. हक्काइतकेच कर्तव्याची जाणीव आवश्यक असून ती आपल्या समाजाला सक्षम करते, असे त्यांनी नमूद केले. गायकवाड यांनीही संविधान दिनाचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांमध्ये संविधानिक मूल्यांचे संवर्धन आणि सामाजिक बांधिलकीची भावना रूढ करणे हेच या कार्यक्रमाचे प्रमुख उद्देश आहे, असे शाळेचे समन्वयक सूर्यकांत तांबोळी यांनी समाजमाध्यमाशी.
मला मागे सरांनी सांगितलं होतं की सर, आमच्या इथे संविधान दिनाचा कार्यक्रम मी नेहमीप्रमाणे करतो आहे, तुम्ही यावं, तुम्ही वकील आहात, कायद्याचा अभ्यास तुम्हाला चांगला आहे, संविधानावरचा अभ्यास असेल, तुम्ही यावं आणि तुम्ही आमच्या मुलांना संविधानावर मार्गदर्शन करावं. आज या संविधान दिनानिमित्त मला सर्वप्रथम मी यांचे आभार मानतो की मला या कार्यक्रमाला यांनी प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं, त्याबद्दल यांचे आभार मानतो. आणि एवढं सांगेन की भारतीय संविधान दिन जो या ठिकाणी साजरा झालेला आहे अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाच्या बाबत जी जागरूकता आज होणं गरजेचं आहे, या शाळेच्या माध्यमातून जो उपक्रम केला गेला आहे, मग ती प्रभात फेरी असेल, पथनाट्य असतील किंवा इतर कार्यक्रम असतील, भारतामध्ये सध्या जी परिस्थिती चाललेली आहे, जे जो धार्मिक वाद चाललेला आहे, जो प्रांतवाद चाललेला आहे, जो जातीवाद म्हणतो आपण चाललेला आहे, जो भेदाभेद चाललेला आहे, ह्या सर्वांना जर रोखण्याचं काम जर कोण करणार असेल तर ते फक्त भारतीय संविधानच करू शकतो. मुलं ही देवाघरची फुलं म्हणून मी जसं माझ्या भाषणात सांगितलं, आज या मुलांमध्ये जर ही भावना निर्माण झाली की हा व्यक्ती माझ्या बाजूला बसलेला मुलगा हा फक्त एक मुलगा आहे, त्याला कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, तर हीच भावना त्याच्या मनात कायम राहील तर भविष्यामध्ये हा भारत देश हा एक जागतिक महासत्ता म्हणून उदयास येईल.
Model college of science and कॉमर्समध्ये शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा करण्यात आला. Bureau report, Janshakti, Kalyan.